बलात्कारास विरोध, 19 वर्षीय वासना अंधाचे विवाहितेवर तब्बल 15 वार. छत्रपती संभाजीनगरमधील घटना. एका स्त्रीचा संघर्ष, एका विकृताची क्रूरता आणि घटनेनं निर्माण केलेले प्रश्न. कोण होता हा 19 वर्षीय वासना अंध? या घटनेचा खुलासा नेमका कसा झाला आणि त्या 19 वर्षीय वासना अंधाला काय शिक्षा झाली, जाणून घेऊयात आजच्या Jara Hatke स्टोरीमध्ये. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. शांत शेतातील भयान सायंकाळ. छत्रपती संभाजीनगर येथील सर्वसामान्य महिलांप्रमाणे ती विवाहिता रोजच्या दिनक्रमानुसार शेतात काम करत होती. मळलेले हात, कष्टाचं शरीर आणि मनात कुटुंबासाठी सुखाच्या दोन घासासाठीची धडपड. शेतीच्या शांत वातावरणात दूरवर कुणाचा आवाज ऐकू येत नव्हता. तिला माहीत नव्हतं की तिच्या मागे एक विकृत सावली दबा धरून बसली आहे. 19 वर्षीय अभिषेक नवपुते गेल्या अनेक दिवसापासून तिचा पाठलाग करत होता. विवाहितेने त्याला वारंवार दुर्लक्ष केले, पण तो थांबला नाही. त्या दिवशी संधी मिळताच अभिषेक शेतात घुसला. महिलेवर बलात्काराचा प्रयत्न केल्यानंतर 36 वर्षीय विवाहितेनं आरडाओरडा सुरू केल्यानं विकृताने तिच्या संपूर्ण शरीरावर धारदार चाकून वार केले. तिचा चेहराही विद्रूप करत हत्येचा प्रयत्न केला. रविवारी सायंकाळी ही धक्कादायक घटना घडली. अभिषेक तात्याराव नवपुते, 19 वर्ष वय, राहणार घारदोन असे विकृताचे नाव असून अनेक दिवसापासून अभिषेक महिलाचा पाठलाग करीत होता. विवाहितेने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. 2 मार्च रोजी विवाहिता सायंकाळी शेतात काम करत होती. अभिषेकनं शेतात जाऊन तिचा गळा दाबला व तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. विवाहितेने त्याला तीव्र विरोध केला. त्यामुळं अभिषेकने तिचा गळा पकडून तिला जमिनीवर आपटले. तिचा चेहरा, पोट, मान, हात, डोक्यात चाकून 15पेक्षा अधिक वार केले. त्यानंतरही त्याने अत्याचाराचा प्रयत्न केला. मात्र विवाहिता बेशुद्ध पडल्यानं तिच्या डोक्यात दगड घालून ती मृत झाल्याचे समजून पसार झाला. शेताच्या दुसऱ्या टोकाला असलेली सासू घरी निघाल्यानंतर तिला शेताच्या रस्त्यात सून रक्तबंबाळ बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यानंतर कुटुंबानं तिला शहरात आणले. गजानन महाराज मंदिर परिसरातील एका रुग्णालयाने दाखल करण्यास नकार दिल्यानं दुसऱ्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. सोमवारी रात्री शुद्धीवर आल्यावर तिनं पोलिसांना सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर अभिषेकवर गुन्हा दाखल करण्यात आला. तिच्या शरीरावर तब्बल 60 टाके पडल्याचे पोलिसांनी सांगितले. विवाहिता मृत झाल्याचे समजून अभिषेक निघून गेला. सोमवारी रात्री गुन्हा दाखल झाल्याचे कळताच तो गाव परिसरातील शेतात लपून बसला होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपअधीक्षक पूजा नागरे यांनी तात्काळ कारवाईच्या सूचना केल्या. निरीक्षक रवी किरण दरवडे, उपनिरीक्षक सतीश पंडित यांनी शोध घेत त्याला शेतातून अटक केली. अभिषेक 12वी नापास आहे. बुधवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पण प्रश्न हा आहे की असा अमानुष गुन्हा करणाऱ्याला फक्त अटक पुरेशी आहे का? समाजात महिलांसाठी खरंच सुरक्षिततेचा अर्थ आहे का? लहान गावांमध्ये महिलांच्या आवाजाला इतक्या सहज दुर्लक्षित केलं जातं का? तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमच्या प्रतिक्रिया, मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू अशाच जरा हटके विषयासह. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.